सोलापुरातील एका माजी आमदारावर तसंच पुत्रासह अनेकांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश न्यायालयाने फौजदार चावडी पोलिसांना दिले आहेत. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे.
माजी आमदार दिलीप ब्रह्मदेव माने, त्यांचे पुत्र पृथ्वीराज दिलीप माने, निखिल नेताजी भोसले, नागेश ताकमोगे, तृप्ती निखिल भोसले, ॲडव्होकेट गुरुदेवी कुद्री, नितीन भोपळे, स्नेहल दिलीप माने यांच्यावर सोलापूर प्रथम न्यायदंडाधिकारी जंगम यांनी दखलपात्र व भारतीय दंड संहिता कलम 370 अन्वये व्यक्तींची तस्करी करणे, सामूहिक बलात्कार करणे आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट कलम याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यासाठी प्रक्रिया संहिताप्रमाणे चौकशीचे आदेश 20 फेब्रुवारी 2024 रोजी दिले आहेत. सदरील प्रकरणी आरोपी यांनी पीडित महिलेवर बलात्कार करून तिच्याच मोबाईलवर आरोपींनी अश्लील कृत्य करतानाचे व्हिडिओ आणि स्वतःच्या प्रायव्हेट पार्टचे अश्लील व्हिडिओ पीडितेला पाठवत होते. त्यांचे सगळे पुरावे पीडित महिलेने कोर्टात हजर केले असता त्याची दखल घेत माननीय न्यायालयाने सर्व आरोपींची फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे चौकशीचे आदेश दिले आहे. सदरील प्रकरणी ॲडव्होकेट आरती निकम हे काम पाहत आहे.